नमस्कार मंडळी, I hope तुम्ही मजेत असाल. तर संध्याकाळचं रुटीन शेअर करते आहे. इथे मी कोबी किसताना दिसते तुम्हाला. कोबी किसून घेते. लहान मुलांची फरमाईश आहे, ते रेसिपीसाठी मी कोबी किसला आहे. आणि इथे साहेब माझी मदत करण्यासाठी थांबले, पण मदतच्या ऐवजी मोबाईलला जास्त बघताय. तर इथे आम्ही घेतले आता वॉलपेपर. वॉलपेपर काढून मी मस्ती करते आणि माझी माही पण मस्ती घालते. आणि आता मोकळं करून घेतलं आहे मी wallpaper. Wallpaper means wall sticker, not wallpaper. तर इथे आम्ही wallpaper sorry wall sticker stick करतोय, तुम्ही बघू शकतात ते. आणि मी दोघं मिळूनही आम्ही करतोय. आणि एक जणाची तरी मदत लागतेच ह्या वॉ वॉल स्टिकरला. एकटाही माणूस करू शकतो, फक्त थोडंसं खालीवर जास्त करावं लागेल एवढंच आहे. एक एक पार्ट शोधून काढणं आणि एक एक लावणं, बस एवढाच प्रॉब्लेम असतो. तसं सोपं असतं, इझी असतं. जसं सांगितलं आहे तसं तसं लावत जायचं. आणि इथे आमचे दोघं मिळून लावतोय म्हणून पटकन होऊन जाईल असं वाटतं, पण तरी पण वेळ जो लागायचा तो लागणारच आहे. तुम्ही बघू शकता आम्ही दोघं मिळून कसं लावायचं, काय लावायचं हे ठरवून लावू राहिलो. आणि हे आमच्या घरी पहिले पण होतं. तुम्ही माझे पहिले ब्लॉग्स वगैरे जे पाहिले असेल त्याच्यात तुम्हाला दिसेल. आणि हे आमच्या साहेबांना खूप आवडतं, त्यामुळे परत आम्ही रिपीट मागवलेलं आहे हे आमच्या नवीन घरासाठी. आणि खूप छान वाटतं ॲक्च्युली. आता सगळे फुलं लावून घेतलेले, बटरफ्लाय लावून झालेले, कंदील लावून झालेले. त्यापेक्षा एक छान असं त्याचं रूप आलं आहे असं समजा हवं तर. खूप छान वाटतंय पूर्ण झाल्यावर. तुम्ही नक्की मागवा आणि या प्रकारे स्टिक करा. आता आम्ही सईच्या रूममध्ये आलो आहे, सई आणि माहीच्या. तिथे आम्ही चार वर्ष पहिले हे स्टिकर मागवलेलं होतं. मी तेव्हा जे घराला कलर केला तेव्हा मागवलेलं होतं, पण हे राहू दिलं, राहून गेलं, राहून गेलं, राहून गेलं. पण आता ते आम्ही स्टिक करतोय. हे चिमणीचं स्टिकर आहे, चुचू चिमणीचं. आम्हाला लय आवडते चिमणी, म्हणून आम्ही चिमणीचं मागवलं होतं तेव्हा. आणि ते चार वर्षापासून आमच्याकडेच होतं. तरी क्वालिटी चांगली आहे, स्टिक झालंय, व्यवस्थित आहे आणि छान आहे. आता मी एक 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 पेज लावते. मेन काम सागरन ते करता, बाकीचं सगळं बारीक निरीक काम मला करावं लागतं. मला मदत करायला सई, माही या दोघी जणी आहे आणि सोबत तिचे पप्पा पण आहे. आणि त्याशिवाय तर हे काम होणारच नाही आमच्या सई माहीशिवाय. तर इथे पूर्ण स्टिकर रेडी झालेलं आहे. तुम्हाला कसं वाटतं मला नक्की सांगा कमेंट करू. आणि स्टिक झाल्यानंतर आता स्वयंपाकाची तयारी. तर हिरवी मिरची लसूण दळून घेतलेला आहे. कोबीमध्ये कॉर्नफ्लॉवर मैदा टाकून मीठ टाकले आणि शिमला मिरची टाकली. हिरवीच्या ऐवजी लाल झालेली आहे. दळलेला मसाला टाकायचा आणि मिक्स करून घ्यायचा आहे. कॉर्नफ्लॉवर आणि मैदा जास्त नाही टाकायचा आहे. जर समजा वाटीभर मैदा असेल तर दोन ते तीन चमचे कॉर्नफ्लॉवर ओके राहतं. त्याचप्रमाणे मिश्रण आपण मिक्स करून घेतलेलं आहे आणि याचे बॉल्स बनवून किंवा भजेसारखी काढून ते तळून घ्यायचे आहे, फ्राय करून घ्यायचे आहे. माझे फ्राय झालेला व्हिडिओ माझा रेकॉर्ड नाही झालेला आहे. तर मी इथे आता मंचुरियनची जी मसाला रेडीमेड पुडी येते ती मिक्स करून घेते पाण्यामध्ये. पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेले कांदा, कोबी आणि शिमला मिर्च टाकून मस्त फ्राय केलेले आहे हाय फ्लेमवर. आणि आता त्याच्यात तो सॉस मसाला जो आपण पाण्यामध्ये मिक्स केला तर तो टाकून घेतला आहे आणि एक पाच दहा मिनटं उकळी येऊ दे दिली आहे. मंचुरियन फ्राय केलेले होते आपण, ते बॉल्स आपण टाकून घ्यायचे. सॉसमध्ये एक पाच मिनटं मस्तपैकी सॉटे करून घ्यायचे आहे. तर आपलं मंचुरियन रेडी आहे. चला तर या सगळेजण जेवायला मस्तपैकी मंचुरियन खाऊया. तर इथे पोरांची फरमाईश होती म्हणून मंचुरियन बनवले ते आणि आणि आमच्यासाठी बनवले आम्ही वडे. तर मेदूवडासारखीच रेसिपी आहे. डाळ भिजत टाकून दळून घ्यायची आहे, त्याच्यात मीठ टाकलेलं आहे फक्त आणि वडे बनवले मी त्याचेच. बघू शकता खूप छान बनत आहे. आणि वडा मेकरने बनवले आहे. वडा मेकर वडा मेकर मला हे मावशीने दिलेलं आहे. त्याच्यासोबत मी सांबर न करता कढी बनवली आहे. कढीने खूप छान लागतात, टेस्टी लागतात. सगळ्यांचे जेवण झाले, मी बाकी आहे. मी जेवण करते तोपर्यंत आता तुमच्याशी बोलून घेते. सगळ्यांना व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू